श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे प्रभाकर स्टील. बिल्डिंग व घर बांधकामसाठी लागणारे नामवंत कंपनीचे स्टील व सिमेंट आणि इतर सर्व साहित्य मिळणारे एकमेव ठिकाण म्हणजे प्रभाकर स्टील. पत्ता: मुख्य शाखा M I D C industry area, lifeline chemical समोर. दुसरी शाखा M I D C industries area, speed readymade, Anantara lawn समोर, अक्कलकोट रोड, सोलापूर. संपर्क क्रमांक नऊ चार दोन तीन पाच नऊ एक दोन पाच नऊ व आठ शून्य आठ सात पाच पाच एक सहा सात नऊ.
असताना सगळ्या मतदारसंघातून माणसं घेऊन बरोबर चाललं पाहिजे की नाही? म्हणून बिजू प्रधानाला गेलं नाही. बिजू प्रधान हा वेगळा विषय. तुम्ही सगळे कार्यकर्ते, तुमच्यावर विश्वास आहे ना तुमच्या स्वतःवर, मग आपण त्यावेळेला करू ना.
ठीक आहे सर, आम्ही
ऐका माझं, ऐका मॅडम, ह्या काही एक्स्ट्रा तिकीट देणाऱ्या किंवा कोणी नाही, नाही सांगतो, टोटल सगळंच, टोटल सगळं असं नाही.
नाही, तिकीट बद्दल आमच्या आलं नाही, तिकीटसाठी आम्ही आलोच नाही.
हे बघा, विजय देशमुख असू दे, मॅडम असू दे, बाकी कुणी असू दे, सगळे आपण एकत्र येऊन विचार करतो ना त्यावेळेला.
मॅडम, हा बोलू मी बोललो सर. साहेब, आता आमची काय मागणी आहे, कार्यकर्ता खचलाय त्यांना पुढे दिल्यामुळं, कारण त्यांनी गुंडगिरी केली, दादागिरी केली, दगडफेक केले आणि पक्ष विरोध केले, मोदीला शिव्या दिल्यात, फडणवीसला शिव्या दिल्यात, विजय देशमुख मार्काला शिव्या दिल्यात, त्याच्या ऑन रेकॉर्ड आहे. आणि राष्ट्रीय सेवा संघाचा कार्यकर्ता मोरे त्याला लाकडा दांडग्याने मारलेले. तो पोरगा पंधरा दिवस ऍडमिट होता शिवमध्ये, कोणी शहराला बघायला आले नाही, नर्मदा शिवीला आले, बौद्ध गुन्हा बी दाखल होत होता. या ऐका घे साहेब, मग तर आज तो तो नवरा बायको ते कुटुंब भीती छाया वावरा लागलाय
सरचिटणीस ह्याच होते.
मी काय म्हटलं, हा निर्णय पक्षाचा माझा एकटीचा नाहीये, प्रदेश अध्यक्षाचा निर्णय.
बघा. नाही, तुम्हाला त्याबद्दल आम्हाला नाही प्रवेश दिला तर आमची तक्रार नाही मॅडम.
प्रवेश दिला याचा अर्थ त्याला तिकीट मिळणार नाही, आपण काहीच नाही.
नाही नाही, आम्हाला तक्रार नाही, तिकीट तरी आमचा विषय नाही आहे. थांबो, प्रवेश
आपण सगळे तुमच्या भावनेच्या बरोबर आहे.
निर्णय होईल ना.
त्या कुटुंबाला भेट देऊन त्या कुटुंबाला दिलासा द्यावा असं आमची मागणी आहे.
ऐका ऐका दोन मिनिट. मोदींनी जर भारतीय जनता पार्टी सोडली तर मोदीच्या बरोबर आम्ही नाही, आम्ही पक्षाबरोबर आहे. एक लक्षात ठेवा, आपण सगळे पक्षाचे कार्यकर्ते, आपण
हो, बस बस बस, आम्ही तेच म्हणतोय.
आम्हाला तेच म्हणत आहोत, ज्या प्रभागाने प्रत्येक वेळेस
व्यक्तिवादी नाही, कुणाच्या तरी भिंतीना वाजवणारे नाही.
आमचा विषय तो व्यक्तिद्वेष करूच नका तुम्ही, कारण आम्ही मॅडम काय म्हणजे तुम्ही पार्टी
बस, नाही करतच नाही आपण. रोल पाहिजे
हो, ते आम्ही ऑलरेडी सामान्य आहे. तुमच्या मोठ्या लोकांच्या गटबाजीमध्ये आमचं कार्यकर्ता हे झालंय.
हो नाही, अजिबात हो, आम्ही सगळे गट सोडून अध्यक्ष झाले.
बरं, तुमचा हक्क आहे ना याचा. हो रंगो, अध्यक्ष जर म्हणतात ना, हे मी याले पार्टी
नाही, रामभाऊ, कसं माहिती आहे, आपला मतदारसंघ कायम भाजपच्या पाठीमागे आहे, भाजपला लीड दिलेला आहे.
खरंय, खरंय. त्यामुळं असं
हा? जी लोक भाजपच्या विरोधात काम केले, भाजपच्या कार्यकर्त्यावर गुन्हे दाखल केले, मारामारी केली, अशा लोकांना प- पक्षात घेणार काय?
असं काय बरोबर नका. पक्ष कुठं कमी पडले नाही, पक्ष एक नंबर पाण्यामध्ये काहीच करत नाही कोणाला मी घ्यायची.
हा.
हे आपण
बरं घ्या पक्ष वाढसाठी.
मॅडम
साहेब, गुन्हेगार लोकांना घेऊ नका ना, गुन्हेगारांना घेऊ
पक्षामागावर पक्षाच्या
सर, हीच लोक काँग्रेसचा प्रचार केले, नंतर तीन महिन्यांना त्या तुतारीचा प्रचार केले, आठ महिने घड्याळ घड्याळ लावून फिरले, काढा फेसबुक पोस्ट, आणि आता भाजपमध्ये आमच्या बरोबर काय चाललंय काय?
नका. तुतारीचा प्रचार केले
त्या गोष्टी पण तुम्हाला माहित आहेत, तुम्हाला माहित नाही अशा काय गोष्टी नाहीयेत, तरी पण तुम्ही त्यांना पक्षात घेताय.
कमीत कमी कमीत कमी स्थानिक लोकांना बोलून
अरे आम्ही कोण घेणार
मग आमचा निर्णय नाही आहे ना.
होय की मग तुम्ही म्हणजे त्यांनी हो.
प्रदेश अध्यक्षांशी बोलू की आपण.
पक्ष नाही, आमच्या भावना एवढंच आहे की तुम्ही पालक एकच बोलतो लास्टला की जास्त किती बोलत हा राम,
आम्ही राजाबाई एक दोन मिनिट या
तुम्ही या,
मी जास्त बोलत
काही
तुम्ही या. नाही,
हा बघा, वाच वाच
हे या या
आपला हिस्सा
अर्ज ए, ठीक आहे, अर्ज घे.
तुमचा अर्ज आहे का?
मी त्यांना काय म्हणलं होतं, तुमचं काय म्हणणं आहे मला द्या.
आणि बाकी सगळे कार्यकर्ते बाहेर बसले मॅडम, तुम्ही आत बाहेर सगळे कार्यकर्ते आपले आहेत ना.
चला चला, झाला आता विषय संपलाय. बरं थांबा, आता आमची एकच मागणी आहे, आमची एक भावना आहे. ज्या राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचा मोहर कार्यकर्त्याला लाकडा दांडक्याने मारलं, तो पंधरा दिवस शिरमध्ये ऍडमिट होता, कोणी बघायला आलं नाही. दादा साहेबांनी फोन केलं तेव्हा गुन्हा दाखल झाला. आज ते कुटुंब भयभीत राहते बाळ्यात. त्या ज्यांनी मारले ज्याच्या गुन्हा नाव दाखल झालाय त्याचं नाव इथं आहे रेकॉर्डमध्ये, गुन्ह्यामध्ये. तो त्यांना आज आज सुद्धा दम देतो केस माघारी घे म्हणून. तर माझी विनंती आहे पालकमंत्र्यांनी आणि शहर अध्यक्षांनी आणि आमदारांनी येऊन त्याच्या घरी भेट देऊन त्याला दिलासा द्यावा असं आमची एक मागणी आहे.
त्यात लक्ष घालावे
आणि ज्यांनी मारलं तो गुंड प्रवृत्तीचा आहे, तो
आणि मग
बोलू मला
तडीपार रेकॉर्डरचा आहे, त्याला पक्षात तुम्ही पुढे दिला कसा?
बोलू ना आपण. अरे
हा
आपण
आम्ही तुझ्या बरोबरच जातो.
मग तुम्ही काय करता? पण पक्षाला कळवा असे गुंड लोकांची
म्हणजे आमच्यावर दगडफेक झालेली त्या त्या बी व्यक्तीला तुम्ही पक्षात घेतलं, त्या बी व्यक्तीचा
आमचा
त्यांचं जरा पालकमंत्री पालकमंत्री आपले आहेत, त्यांच्याकडे पोलीस आहेत.
मेंबर हो मेंबर, याला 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 सगळं माहिती आहे. ज्या वार्डात शुक्रपेठेत लाता खाल्ल्या ना त्याच मार्गात नगरसेवक केलं. ज्यांच्या विरोधात आम्ही पहिल्यापासून पंच्याहत्तर सालापासून लढलो ना, ती बाई महापौर झाली, तिचं तिकीट कट झालं. कोण आहे जबाबदार? आहे का जबाबदार कोण?
बरोबर.
तुम्ही मला सांगा ना, ज्या शोभा बनशेट्टीच्या आज्जे सासऱ्याबरोबर कायम लढाई केली ती बाई महापौर झाली हिच्या वेळेला.
ते आमचं वाटण तुमच्या संकट नाही आहे.
आपण सगळ्यांना दुःख आहे की नाही?
तुम्ही आमच्या भावना जाणून घेऊन कोण
तुमचं दुःख आहे का आमचं
आमचं तिकीट कट केलं तेव्हा
प्रदेशाला कळवा.
तो लोटांगण
आमचं तिकीट
तेव्हा सगळे
घातलं हो,
केलं तेव्हा
तेव्हा आमचं सगळं आमचं तिकीट कट केलं तेव्हा सगळे कार्यकर्ते गेले होते
लोटांगण घातलं अक्षरशः मालकाला पाडण्यासाठी.
मग आपण आपण
कुठं?
भाजपचे उमेदवार,
हो आपण सर्व
तेव्हा
सर
लुटूया.
सगळे भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते
हो
भाजपचे उमेदवार.
कुठे गेले होते?
राजा हो.
आम्ही धावतो.